तर मित्रांनो नमस्कार, मी आकाश म्हात्रे चॅनलचं सर्वसर्व तुमचं पुन्हा एकदा स्वागत करतो आपल्या अजून एका नवीन ब्लॉगमध्ये. मित्रांनो आपण आलो आहोत वह्या घ्यायला. तुम्ही विचार करत असाल की गणपतीच्या वेळेला वह्यांचं आणि काय कॉम्बिनेशन नक्की काय आहे, तर ते तुम्हाला थोड्या वेळात कळणार कळणार आहे की आपण, आणि याच्यासोबत पेन्सिलचा बॉक्स पण दे,
शीट मॅन पेन्सिलचा बॉक्स होता.
तर त्या गोष्टी तुम्हाला पुढे कळतील की नक्की आपण या सगळ्या गोष्टी का घेऊन चाललो. तर थोडा वेळ वेट करा, आपण या सगळ्या गोष्टी घेऊया आणि निघूया. तर मित्रांनो आपण आलो आहोत अश्विन पाटील मित्र मंडळ उरण म्हणजे सातराटीच्या बाप्पाला. खूप छान अशी मूर्ती आणि तसंच पाठीमागे डेकोरेशन पण खूप छान असं केलेलं आहे.
कोण दिसतंय तर?
आपण गेल्या वेळेला ज्या वह्या आणि पेन्सिल जे आपण घेतलं होतं ते का घेतलं होतं त्याचा खुलासा तुम्हाला आता होणार आहे. तत्पूर्वी आपण त्या मंडळाच्या काही सभासदांशी बोलणार आहोत, तर तुमच्या मंडळाबद्दल थोडी माहिती द्या ना.
आमचं मंडळ आम्ही चालू करून आम्ही आमच्या मित्राच्या आठवणीच्या खातीर आम्ही आमचं मंडळ चालू केलेलं आहे दोन हजार बावीसपासून.
ओके.
त्याच्या आठवणीसाठी आम्ही आता गणपती उत्सव वगैरे सगळं साजरे करतो आहे.
हम्म.
त्याच्या ह्याच्यामध्ये आम्ही लहान मुलांना काय खाऊ वाटप असेल किंवा शैक्षणिक वस्तू असतील काही जे काय असेल ते अशा एक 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 उपक्रम आम्ही आमचे हे चालवत असतो.
हां. हम्म. राबवत असता तुम्ही. या वेळेला हे जे वही आणि पेन म्हणजे बाप्पाकडे फुलं घेऊन येता किंवा हार घेऊन येता, त्या जागी जर तुम्ही वही घेऊन आलात तर ही कॉन्सेप्ट कशी डोक्यात आली?
ही कॉन्सेप्ट अशी याच्याने आली की आपण वही हे कसे आपण कोणाला तरी उपयोगी पडणाऱ्या वस्तू आहेत.
बरोबर आहे,
आपण हार वगैरे जे काय आणलं ते असे पण तिथे जाणार, निर्माल्य म्हणूनच जाणार, ते वेस्ट होतात.
अमृत कलशामध्ये शेवटी ते जाणार. बरोबर. हो हो बरोबर
ते त्याच्यापेक्षा वही पेन वगैरे जे काय असेल ते लहान मुलांना वगैरे, गरजू व्यक्तींना, मुलींना, मुलांना वगैरे ते यूज होतात, उपयुक्त आहे.
बरोबर. हम्म बरोबर.
त्याच्यामुळे आम्ही ती एक हे चालू केलेली आहे.
आमचा अश्विन मित्रमंडळ हा ॲक्च्युली अश्विन आमच्यातलाच एक मित्र होता, जे कोविडमध्ये कोविडमध्ये तो गमावला.
हां. ओके. हां. अच्छा.
तर त्याचे विचार, त्याचे थॉट्स जे आमच्या ग्रुपमध्ये जे आम्ही तो ह असताना आम्ही दर एक जानेवारीला म्हणजे वर्षाच्या पहिला दिवस आम्ही आश्रमात जाऊन जे गरजू मुलं आहेत त्यांना आम्ही एक ब्रेकफास्ट बोला किंवा त्यांना गरजू लागणारी वस्तू ज्याच्यामध्ये त्यांना बॅट बॉल वगैरे जे काय आणि एक साधारण जे काय आमच्या मित्र परिवारा थ्रू जे काय करता येईल हे आम्ही चालू केलेलं आहे, ते त्याच्या थ्रू, अश्विन थ्रू.
हां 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 ओके ओके.
आणि हे त्याचे थॉट्स होते जे आम्ही आता पुढे कॅ कॅरी फॉरवर्ड करतोय.
हां
आम्ही त्याच्या वाढदिवसाच्या दिवशी एक ब्लड कॅम्पचा ऑर्गनाईज करतो, तर तीस जुलैला होतो.
हां बरोबर बरोबर बरोबर
आणि आज तीन वर्ष झालेत आमच्या ब्लड कॅम्पला, तर तिन्ही वर्षामध्ये एक one fifty cross blood donate झालेले आहे.
बरोबर बरोबर.
तर एक त्याची आठवण म्हणून त्याच्या नाव त्याचं नाव आमच्यासोबत कुठेतरी चालू राहून दे की तो आमच्यामध्ये भले फिजिकली नाही बट मेंटली आणि प्रत्येकाच्या हृदयात आहे तो.
वा, मेंटली आहे. बरोबर बरोबर. तुमच्या या कार्यासाठी खरंच हॅट्स ऑफ की एका मित्रासाठी म्हणजे आपलं आपण म्हणतो ना मित्रासाठी काय करावं, तर बेसिकली मित्रासाठी या गोष्टी केल्या पाहिजेत. मित्र आपल्या समोर नसला म्हणून काय झालं, पण या गोष्टी बारीक बारीक गोष्टी असतात, पण त्यामुळे आपल्या मित्राचं नाव किंवा आपल्या मित्राची आठवण कुठेतरी जागी राहते. खूप खूप धन्यवाद. आणि आमच्याकडून एक छोटीशी अ, फुला फुलाची पाकळी, वही आणि पेन्सिल आमच्याकडून आहे, ते तुम्ही प्लीज ॲक्सेप्ट करा.
Thank you,
वही अशी अशी हां. Thank you so much, thank you so much.
thank you, thanks a lot.
खूप छान वाटलं, धन्यवाद. आणि असंच मंडळ हे पुढे चालत राहावं हीच आमची इच्छा. धन्यवाद. Thank you so much. Sorry sorry.
यूट्यूबद्वारे आकाश आपल्या चॅनलद्वारे करत असतो. जर कोणी त्याचा चॅनल सबस्क्राईब नसेल केला तर नक्की सबस्क्राईब करा. आपल्या उरणचा मुलगा, बाहेरच्यांना प्रोत्साहन देण्यापेक्षा उरणच्या कलाकारांना आपल्या प्रोत्साहन द्या.
तर मित्रांनो, ज्या बाप्पाच्या आगमनाला आपण आलो होतो, वादन एक कलाचा राजा, पूर्ण लुकच चेंज झालाय बाप्पाचं. जेव्हा बाप्पा एका मकरामध्ये बसतो, जय मल्हार या अवतारामध्ये असणारा बाप्पा जेजुरीमध्ये बसलाय असं वाटतोय, कारण बाजूला पूर्ण मकराचं डेकोरेशन जे आहे ते जेजुरीचं केलेलं आहे. तर दादा, या मंडळाबद्दल थोडी माहिती दे.
तर वादन एक कला ढोलताशा पथक हे कोणाला माहीत नाही असं तर मला वाटत नाही. तुझे जेवढे सबस्क्रायबर्स आहेत, तुझे जेवढे म्हणजे मित्रमंडळी आहेत, त्यांना सर्वांना वादन एक कला ढोलताशा पथक माहिती आहे.
बरोबर. नाही नाही पण येस येस नक्कीच.
आपण दहा वर्ष झाले वादन एक कला ढोलताशामार्फत आपण कार्यरत आहोत.
ओके.
गणपतीची सेवा मनोभावे करतो.
बरोबर
का करतो? कारण गणपतीची आपल्याला सगळ्यांना आवड आहे, ओढ आहे.
बरोबर.
वादन एक कलाचा राजा हा कन्सेप्ट चालू करायचा मुद्दा म्हणजे काय की दहा दिवस आपण सर्वांचे गणपती विसर्जन करायला घेऊन जातो आणि ते दहा दिवसात ही सर्व वादकं जी आहेत ते आपापले घरचे गणपती सोडून, आपापली घरची मजा सोडून सगळेजण गणपतीचं विसर्जन करायला जातात.
हां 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 बरोबर. हां हां
जे माईट बी कोणाचा मित्राचा असेल, कोणाची मंडळाचा असेल, पण त्या गणपतीचा आनंद हा या मुलांना घेता येत नाही.
बरोबर. नाही.
या कारणास्तव आपण साखर चौथीचा गणपती चालू केलेला आहे.
वा.
म्हणून वादन एक कलाचा राजा ही संकल्पना उद्भवली आणि या संकल्पनेमधून आम्ही खूप सारे समाजसेवेचे कामं करतोय. आपण नुसताच गणपती करणं हा आपल्यासाठी मेन मोटिव्ह नाही आहे. आपली संस्कृती जपणं, आपल्या लोकांना सगळ्यांना सोबत घेऊन चालणं हा सर्वात आपला मोठा एक मुद्दा आहे जो आपण याच्यामार्फत सादर करतोय. आणि उरणमध्ये आता जर सगळ्यांनी पाहिलंच असेल तुझ्या त्या प्रिव्हियस व्लॉगमध्ये की जनरली उरणमधला सर्वात मोठा आगमन सोहळा आपणच केला आहे आणि याच्या पुढेही याच्यापेक्षा मोठे आगमन सोहळे आपण करून दाखवू.
बरोबर. आपला झाला, बरोबर.
जी मुंबईची गर्दी दाखवतो आपण तीच आपण उरणमध्ये पण करून दाखवू.
उरणमध्ये, बरोबर
आणि याच्यामार्फत आपल्याला ज्या काही गोष्टी चांगल्या घडवता येतील, कारण मुलं जी आहेत त्या मुलांच्या साथीमुळे सर्व पथक आहे. आज रा वादन एक कलाचा राजा झाला किंवा वादन एक कला ढोलताशा पथक झाला, हे सर्वांची साथ आहे म्हणून चाललेलं आहे. आज जे तुम्ही देखावा पाहताय सगळेजण जेजुरीचा, याचा कन्सेप्ट बेसिकली काय आहे, आज जेव्हा प्रत्येकजण आपल्या आपल्या कुलदैवत कोणाचा जेजुरी आहे, कोण कोणाचं कुलस्वामिनी असेल किंवा कोल्हापूरची कुलस्वामिनी असेल, बऱ्याच साऱ्या गोष्टी आहेत.
बरोबर. बरोबर बरोबर
तर मग त्या प्रत्येक एक कन्सेप्ट थीम पकडून चालायचं म्हणून आपण जय मल्हार ही थीम घेतलेली आहे यावर्षी आणि त्याच प्रकारे आपण पूर्ण देखावा सादर केलेला आहे. आणि सर्व जे केळवणाची माझी ॲक्च्युली पोरं आहेत त्यांनी रात्रभर जागून एका दिवसामध्ये हे पूर्ण देखावा उभा केला आहे. त्यांचं मनापासून खूप खूप धन्यवाद. मी ॲक्च्युली असं बोलणारच आहे, पण त्याच्यानंतर वादन एक कला ढोलताशा पथकाचे ते सदस्य आहेतच, पण आता ही सगळी फॅमिली आहे. आज आपलं हे परिवार तीनशे मुलांचं आहे. येत्या काळामध्ये उरणमध्ये हाच परिवार आपल्याला हजार मुलांचं करायचं आहे.
वा
आपली पूर्ण संस्कृती जपण्यासाठी आपल्याला जे काही उपक्रम राबवता येतील ते आपण सर्व करणार आणि सर्वांच्या मार्फत करणार. एक दुसरा अजून एक मुद्दा आहे जो मी सांगू इच्छितो.
येस, बिलकुल बिलकुल.
इथे नाही कोणी अध्यक्ष नाही कोणी काय, सगळेजण एकाच लेवलची सगळी वादकं आहेत आणि तो वादक म्हणूनच सर्व गणपती साजरा करतात आणि वादक म्हणूनच आपण या गोष्टीला पुढे घेऊन जातो.
बरोबर. वा वा वा.
धन्यवाद.
तुमची तुमची जी जिद्द आहे त्याला सलाम आहे. आपण मित्रांनो मी दाखवू दाखवू इच्छितो हे सगळे जे यामध्ये सुद्धा अजून खूप काही मुलं आहेत जी आज इथे उपस्थित नाहीये, पण हे सगळे मुलं आहेत जे वादनामध्ये ॲक्टिव्ह असतात. तुमचं सगळ्यांचा मनपूर्वक धन्यवाद की मला इतका वेळ दिलात, त्याबद्दल खूप खूप धन्यवाद. एक
गणपती बाप्पा मंगल मूर्ती, वादन कला ढोलताशा पथकाचा, वादन कलाच्या राज्याचा.
अरे ही शान कोणाची करतो.
येणारा पुढचा वर्ष हा दहावा वर्ष आहे.
हा वा,
दहावा वर्षात आम्ही जो पदार्पण केलेला आहे तर येणारा वर्धापन दिन सोहळा हा आपल्यासाठी खूप मोठा असेल.
येस येस,
आणि या वर्धापन दिन सोहळ्यामार्फत आपण बऱ्याच काही नवीन गोष्टी करू, बऱ्याच गोष्टींमध्ये चेंजेस आणू आणि बघूया यावर्षी आपण जर तो नंबर गाठला हजारचा तर करू शकतो.
Yes. Yes.
सगळ्यांना सगळ्यांतर्फे तुला पण धन्यवाद की तू आम्हाला दरवेळी काय ना असो पावला पावलाला तू आम्हाला साथ देत आलायस, अशीच साथ तुझी पण लाभो आम्हाला.
Yes. Thank you, thank you.
आणि यूट्यूबवाला जो नॉर्मल कन्सेप्ट आहे, like share and subscribe.
Yes, बिलकुल. Yes yes thank you, thank you so much. खूप खूप धन्यवाद मला वेळ दिल्याबद्दल. Thank you so much. तुमचे सगळ्यांचे शॉर्ट्स आहेत माझ्याकडे, ते शॉर्ट्स मी अपलोड करणार आहे यूट्यूबवरती. बघा, वाजवताना गाजवत होता तुम्ही आणि ते सगळे शॉर्ट्स यूट्यूबला येणार आहेत. काही लोक नागिन डान्स पण खूप भारी करत होते, त्यांचे सुद्धा शॉर्ट्स येणार आहेत.
एक पॉईंट राहिला आहे त्यांचा.
येस येस इथे इथे प्लीज प्लीज प्लीज.
अं, इथे उरणमध्ये कोणी शंभर प्लस ढोल लावले नव्हते, ते आज यावेळी आगमनाला वादळ कला शिवस्पर्श अघोरी आणि शंभर प्लस ढोल लावलेले आहेत.
नव्हते. वा,
हा एक इथला उरणमधला रेकॉर्ड आहे.
एकदा जोरात टाळ्या होऊन जाऊ द्या प्लीज.
त्यासाठी सर्वांसाठी अभिनंदन.
Thank you so much तुमचं इतका अमूल्य वेळ मला दिल्याबद्दल. Thank you so much.
एक श्रीफळ वाढू या ठिकाणी जोरदार गणपती बाप्पा मंगलमूर्ती. मी मान्यवरांना विनंती करतो की आपण स्थानापन्न व्हायचं. चौरंगी बैसवुनी काही शृंखला पाहत असतो कार्यक्रम आणि हे युट्यूबर आपल्याला अनेक माहिती घेऊन येत असतात. आकाशजी यांचा यथोचित सन्मान होते, त्यांना एक सुंदर असं सन्मान चिन्ह, एक स्मृती चिन्ह देऊन आकाशजींचा सन्मान होतोय. धन्यवाद. आणि वळूया या कार्यक्रमात.
दिसते मी भारी राजा माझा नको मला बंगला नको. डोलाय लागला बेलाची नागिन निघाली, नागोबा डोलाय लागला. बेलाची नागिन निघाली, नागोबा डोलाय लागला. बेलाची नागिन निघाली, नागोबा डोलाय लागला.
उद्यापासून ठीक आहे. आज आपण दिलबरो म्हणू, ठीक आहे. तुम जैसे दिलबरों का सहारा है दोस्तों, तुम जैसे दिलबरों का सहारा है दोस्तों, ये दिल तुम्हारे प्यार का मारा है दोस्तों, ये दिल तुम्हारे प्यार का मारा है दोस्तों, एहसान मेरे दिल पे तुम्हारा है दोस्तों, एहसान मेरे दिल पे तुम्हारा है दोस्तों, ये दिल तुम्हारे प्यार का मारा है दोस्तों. से आया मेरा दोस्त, दोस्त को सलाम करो, रात को खाओ पियो, दिन को आराम करो. अरे पूरब में आया मेरा दोस्त, दोस्त को सलाम करो, रात को खाओ पियो, दिन को आराम करो. अरे सब मिलके नाचो गाओ, छुट्टी है मौज मनाओ. अरे सब मिलके नाचो गाओ, छुट्टी है मौज मनाओ. तुझसे देख मेरा दिल धड़का, मेरी जान तड़पती है. जिसे देख मेरा दिल धड़का, मेरी जान तड़पती है. कोई जन्नत की वो हूर नहीं, मेरे कॉलेज की एक लड़की है. Thank you so much.
Super.
करतोय. तसेच आपल्या केगावच्या राजाचे अध्यक्ष मान्य श्री मयूर रवींद्र म्हात्रे यांच्या शुभ हस्ते मान्य श्री गणेशजी पाटील यांचा सत्कार येथे संपन्न होत आहे.
फोटो फोटो याच्याकडे पहिला फोटो याच्याकडे. आता इथे एक thank you thank you.
मित्रांनो, या व्लॉगमध्ये आपल्याला खूप काही गोष्टी पाहायला मिळाल्या. ढोल ताशा पथकाचा आपला स्वतःचा बाप्पा बसवत आहे, तर कोण आपल्या गमावलेल्या मित्राची आठवण म्हणून किंवा त्याचे विचार सोबत पुढे घेऊन जात आहेत. खूप काही नवीन नवीन कॉन्सेप्ट पाहायला मिळाले, फेऱ्यांची गाणी पाहायला मिळाली. असेच व्लॉग पाहण्यासाठी या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. भेटूया पुढच्या अशा छान अशा व्लॉगमध्ये, तोपर्यंत धन्यवाद, काळजी घ्या.